हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग त्याला सुरुवात करूया. संध्याकाळी अर्ध्या नऊच्या सुमारास मी आणि माझा मित्र बसमध्ये चढलो. बस अंधारलेल्या रस्त्यावरून टर्निंग लाईट्स आणि पावसाच्या फवाऱ्यामुळे हळूहळू गती करत होती. प्रवाशांची शांतता, बसच्या व्हायब्रेशनची हलकी धडक आणि आतल्या वातावरणातील थोडी गंधाळी वास, सगळं काही हळूहळू मनात गुंतवून टाकत होतं. बसच्या मध्यमवर्तीय सीटवर मी बसलो आणि माझ्या शेजारी एक अनोळखी आजी बसली होती. साधी पण आकर्षक चेहरा, हलकी लहरी केस आणि हलके स्मितहास्य तिच्या ओठांवर. तिची नजर मला कधीच न सुटणारी वाटत होती. मी विचार केला, "आजी, प्रवास करताय, कुठे जाताय?" पण तिने फक्त हलके हसत मला पाहिलं आणि बोलली, "प्रवास ही एकांतात पण रोमांच देऊ शकते." तिच्या आवाजात असलेली हलकी गोडी, हळूवार स्पर्श आणि तिचं रोमांचक काहीतरी मला भान ठेवू लागलं. बसच्या हालचालीने आणि रात्रीच्या शांततेने वातावरणात जरा जवळीक वाढली. मी तिला विचारलं, "आजी, प्रवास एकट्याने का करताय?" ती हसली आणि म्हणाली, "एकटेपणात काहीतरी गूढ आणि नवीन अनुभवायला मिळतं, बाळा. कधी तुम्ही प्रयत्न केला आहे का?" तिचा आवाज आणि तिच्या डोळ्यांचा नजरांचा स्पर्श माझ्या मनावर हलका कंपन निर्माण करत होता. थोड्या वेळाने ती बस बसण्यापासून उठून मला बस जवळ खेचत होती. तिच्या हलक्या हाताच्या स्पर्शाने मी अचानक धडक अनुभवली. रात्रीचं अंधार आणि बसची हलकी कंपनी, सगळं काही हळूहळू एक रोमांचक वातावरण तयार करत होता. बस एका उंच पुलावरून जात असताना आजीने हळू हसत मला कानात बोलली, "कधी कधी प्रवासातील अनोळखी माणसं आपल्या आपल्या स्वतःच्या इच्छांची ओळख करून देतात." मी तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यातल्या गूढ हास्यात मी स्वतःला हरवून बसलो. तिचा हात हलक्या स्पर्शाने माझ्या हाताला लागला आणि त्याच क्षणी एका हलक्या झणझणीत भावना अंगावर आली. बसच्या सीटवरून बाहेर बघितलं तर रात्रीचा पावसाळा, टर्निंग लाईट्स आणि आवाजांची हलकी ध्वनी सगळं रोमॅन्टिक वातावरण तयार करत होतं. अंतत बस एका शांत थांब्यावर थांबली. आजी मला जवळ बोलावली आणि हलक्या हसत म्हणाली, "बाळा, या प्रवासात काही अनुभव स्वतःहून उघडतात, तुम्हाला आवडेल." ती हळुवारपणे माझ्या खांद्याला स्पर्श करत होती. माझ्या हृदयाची धडक वेगळी झाली होती. मी तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांतल्या गूढ आणि हलक्या मोहकतेच्या चमक्यात मी हरवलो होतो. तिची गोड व्यक्तिमत्त्वाची छटा रात्रीच्या शांततेत जणू गुप्त आणि रोमँटिक प्रवासाचा अनुभव देत होती. बस परत चालू झाली आणि मी तिच्याकडे थोडं हळू हसून पाहिलं. ती फक्त हसली आणि म्हणाली, "रात्रीच्या प्रवासात काही क्षण आयुष्यभर आठवतात बाळा." त्या क्षणाचं रोमांच रात्रीच्या अंधारात आणि बसच्या हलक्या कंपनात माझ्या मनाला एक वेगळा अनुभव देत होती. मी स्वतःला सांगितलं, हा प्रवास, ही आजी आणि हे गूढ सगळं काही आजपर्यंत अनुभवलेलं नाही. बस अजून पुढे चालू होती. मी आजीच्या जवळ बसलो होतो आणि तिच्या हलक्या स्पर्शाने माझ्या हातावर अचानक उत्सुकता भरली. तिच्या चेहऱ्यावर हलकी हसू आणि डोळ्यांमध्ये गूढ चमक होती. तिने हळू आवाजात विचारलं, "बाळा, तुला प्रवासातील गुप्त मजा आवडते का?" मी थोडं लाजून हसलो, पण आतल्या मनात काहीतरी ताजगी आणि रोमांच भरलेली होती. ती हसली आणि माझ्या कानाजवळ येऊन म्हणाली, "कधी काही क्षण स्वतःहून लक्ष वेधून घेतात बाळा, अनुभव घ्या." बसच्या हलक्या कंपनात आणि पावसाळी आवाजात मी तिच्या स्पर्शाची हलकी झणझणीत भावना अनुभवत होतो. बसच्या मध्यभागी बसून आम्ही एका शांत कोपऱ्यात आलो. आजीने हलके हात हलवले आणि माझ्या खांद्याला हात लावला. "कधी कधी जवळीक हळू हळू वाढते," तिने हसत सांगितलं. रात्रीची अंधार अंधारी, बाहेर पाऊस आणि आतल्या बसमधल्या हलक्या आवाजात तिचा हात माझ्या हातावर राहिला. मी तिच्या नजरेत हरवलो. तिचा गोड आवाज, हलकी हसण्याची सैल आणि हलके हाताचा स्पर्श सगळं एकत्र एक रोमांचक वातावरण तयार करत होतं. बसच्या खिडकीजवळ बसलो असताना आजीने मला जवळ बोलावलं. "कधी रात्रीची गुप्त मस्ती आयुष्यभर आठवते बाळा," तिने हसत सांगितलं. तिचा हात हलका माझ्या हाताला भिडला. मी तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांतल्या हलक्या मोहकतेच्या चमकीत मी हरवलो. हळूहळू बसची कंपने, बाहेर पावसाचं खडखडणं आणि आतली शांतता सगळं एक रोमांचक हलकं अनुभव देत होतं. बस एका लहान थांब्यावर थांबली. आजीने माझ्याकडे पाहून हसत सांगितलं, "हा प्रवास फक्त प्रवास नाही, काही अनुभव आयुष्यभर आठवतात." ती हळुवारपणे माझ्या खांद्याला हात लावून म्हणाली, "आयुष्याच्या प्रवासात काही गुप्त क्षण स्वतःहून उघडतात. मी स्वतःला सांगितलं, हा प्रवास, ही आजी आणि हे गुप्त रोमांच आयुष्यातील कधीतरी वेगळं काहीतरी वेगळं. रात्रीचा अंधार हलकं हलकं पसरत असताना बस थोडी थांबली. आजीने हसत हळू सांगितलं, सगळं गुप्त रोमांच आणि अनुभव स्वतःहून उघडतो बाळा. काही क्षण विसरता येत नाहीत. तिचा हात हलका माझ्या हातावर राहिला. तिच्या डोळ्यातलं गूढ चमक आणि हलकं हसणं माझ्या मनाला रोमांचिक रोमांचित करत होतं. बस परत चालू झाली. बाहेर पावसाळा पावसाळी रात्र आणि आतल्या बसमधील हलकी झणझणीत ध्वनी. मी त्या क्षणाची जादू अनुभवत होतो. रात्रीचा प्रवास, अनोळखी आजीची गुप्त भेट आणि त्या रोमॅन्टिक हलक्या गूढ अनुभूतीत सगळं मनात स्मरणीय बनत बनलं होतं. बस अजून पुढे चालत होती. आजी माझ्याजवळ बसून हलकी हसली. तिच्या हसण्याने बसच्या शांत वातावरणात अचानक गोडी भरली. बाळा, काही हसू जणू आत्म्याला हलकं करतात, तिने हसत सांगितलं. मी तिच्याकडे पाहतो. तिच्या डोळ्यातील गुप्त चमक आणि हलकी मोहक हसू हृदयाला रोमॅन्टिक करत होतं. बसच्या हलक्या कंपनेत आणि बाहेर पावसाच्या आवाजात मी स्वतःला एक या गुप्त वातावरणात हरवत होतो. बसच्या मध्यभागी थोडं शांत कोपऱ्यात बसून आजीने हळुवारपणे माझ्या हाताला हात लावला. कधी जवळीक हळूहळू आत्म्याला स्पर्श करते, तिने सांगितलं. माझ्या हृदयाची धडली धडक वाढली. बाहेर पावसाचं कडकडण, आतली शांतता आणि तिचा हलका स्पर्श सगळं एक रोमांचक आणि हलकं गूढ वातावरण तयार करत होतं. रात्रीच्या अंधारात आजीने कानाजवळ येऊन हळू हसत सांगितलं, कधी कधी हा कधी काही अनुभव आयुष्यभर आठवतात बाळा. मी तिच्याकडे पाहतो. तिचा हात हलका माझ्या हाताला भिडतो. तिच्या हातातलं डोळ्यातलं गूढ आणि हलकं हसणं माझ्या मनात अद्भुत रोमांच निर्माण करतं. बसच्या हलक्या कंपनेत आणि बाहेरच्या पावसाच्या आवाजात मी तिच्या जवळ राहून हळूहळू प्रवासाच्या रोमांचात हरवलो. बस एका शांत थांब्यावर थांबली. आजीने मला जवळ बोलावलं. हसत सांगितलं, हा प्रवास फक्त प्रवास नाही, काही क्षण स्वतःहून उघडतात. तिने माझ्या खांद्याला हलका हात लावला. तिचा स्पर्श आणि डोळ्यातलं गुप्त चमकने मला हलकी एक रोमांचक अनुभूती दिली. रात्रीच्या अंधारात बाहेर पाऊस, आत बसमधलं गुप्त वातावरण सगळं मिळून स्मरणीय आणि हलकं गूढ अनुभव निर्माण करत होतं. बस पुन्हा सुरू झाली. आजीने हसत मला कानाजवळ सांगितलं, कधी कधी काही गुप्त क्षण आठवण आठवण्याजोगी बनवतात बाळा. तिचा हात माझ्या हाताला हलकं राहिला. मी तिच्या डोळ्यातल्या चमक आणि हलक्या हसण्यात गोडीमध्ये हरवलो. बसच्या हलक्या कंपन, बाहेरचा प्रवास आणि आतल्या शांततेत रात्रीचा प्रवास आणि अनोळखी आजीचा गुप्त रोमांच मनात खोलवर राहून गेला. बस अखेरीस आपल्या गंतव्यस्थानी पोहोचली. बाहेर अजून पाऊस हलका पडत होता. रस्त्यावर फक्त हलका प्रकाश आणि पावसाच्या थेंबांची खडखड होती. मी आणि आजी बसमधून उतरलो. तिने हलकं हसत पाहिलं आणि म्हणाली, प्रवासाच्या काही क्षणांना आपण विसरू शकत नाही बाळा. ते आपल्याला नेहमी आठवतात. मी तिला पाहिलं. तिच्या गोड हास्यात आणि डोळ्यातील हलक्या चमकीतून एक गुप्त आणि गूढ अनुभव सगळ्या मनात खोलवर राहिली. तिने हळू हात लावला आणि रात्रीच्या अंधारात आपापल्या मार्गावर निघालो निघाली. मी थोडा आश्चर्यचकित, पण हृदयभर रोमांचित होतो. तिचा स्पर्श आणि गुप्त संवाद मनात जणू स्मरणीय आणि जादुई अनुभव बनलेला होता. रात्रीचा प्रवास संपला, पण अनोळखी आजीचा गुप्त रोमांच, तिच्या मोहकतेचा अनुभव आणि त्या त्या गूढ पण हलक्या संवादाचा गंध मनात कायमचा जतन झाला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.